तो जोडी ऑफरमध्ये भेटणार आहे.
सुंदर शेड ही.
सध्या फॅशन आहे,
त्याची बॉर्डर पण छान आहे.
सगळं पूर्ण मीना काम येईल आणि जोडी ऑफर एंड 7.
500 पासून चालू होते फॅन्सी.
हा,
हॅलो नमस्कार, आज आपण आलो आहोत Pune तील रविवार पेठेत तारा मॉलमध्ये असलेल्या Sumangal Silk Sarees या शॉपमध्ये. तारा मॉलमध्ये हे शॉप पहिल्या मजल्यावरती आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील Semisilk पैठण्या, काठपदरांच्या साड्या आणि वर्कच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. सध्या यांच्या शॉपमध्ये साड्यांवरती वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर देण्यात आलेल्या आहेत.
Banarasi मध्ये पेस्टल शेड बट मीनामध्ये, हा मीना काम केलेलं आहे पूर्ण साडीवरती.
मीना वर्कमध्ये
हे बघा, हे बघा, असं येते पूर्ण साडी, अशी पूर्ण भरलेली साडी येते, पूर्ण भरलेली साडी येते.
पूर्ण भरलेली साडी.
आणि यामध्ये तुम्हाला 4 ते 5 कलर अवेलेबल भेटतात. आणि हे जे कलर दाखवतोय ना आपण, मार्केटमध्ये असे कलर तुम्हाला बघायला नाही भेटणार.
हां,
हे कलेक्शन फक्त आपण ठेवतो. हे बघा,
सुंदर शेड ही.
घातल्यानंतर 4 जणांनी विचारलं पाहिजे की साडी कुठून घेतली तुम्ही. ह्या साडीची पण प्राइस आपण खूप मार्केटमध्ये रिझनेबल ठेवलेली. ही साडी मार्केटमध्ये तुम्हाला 3-3.5 हजारच्या रेंजमध्ये बघायला भेटेल.
हां,
ही साडी आपल्याकडे सिंगल घेतली तर 2,500ला आणि जोडी ऑफर 4,000ला 2 साड्या, 4,000ला जोडी.
4000ला जोडी,
मार्केटमध्ये एक सिंगल साडीच 2,500, 3,000, 4,000, 5,000, प्रत्येकाची रेंज वेगवेगळी विकतात. 3,000 प्लसच साड्या विकतात. आता साऊथ इंडियन सॉफ्ट सिल्क बघणार आहे आपण, जे की सध्या फॅशन आहे की विदाऊट बॉर्डर.
Without border.
त्या साडीला बॉर्डर येणार नाही, एवढं सॉफ्ट की तुमच्या अंगावरती साडी आहे का नाही हे पण कळणार नाही, एवढं सॉफ्ट आणि लाईट वेट येतं. हे बघा, पूर्ण साडी अशी येते साडी.
Poster piece.
यामध्ये 5 कलर अवेलेबल आहेत आणि हे ट्रेंडिंगचा आयटम आहे हा. खूप सध्या या साडीची ट्रेंडिंग चालू आहे, ट्रेंडला आहे आयटम. ऑल कलर अवेलेबल आहेत. हे बघा, soft silk, proper soft silk येतं. म्हणजे ही साडी कोणीही वापरू शकतं, असं नाही की विषय की एज लिमिटचा काही विषय नाही आहे.
Age limit नाही आहे.
तुम्ही लग्नामध्ये बिंदास घालू शकता ही साडी. असे हेवी हेवी काही लुक नाही होणार, एकदम सिम्पल सोबर बट स्टँडर्ड दिसेल ही साडी.
याची रेंज काय?
ह्या साडीची प्राइस आपण सध्या स्पेशल ऑफर ठेवलेली आहे. ही साडी आपण सिंगल विकतो 1800ला, पण दोन साड्या घेतल्या तर 3000ला दोन साड्या, 3000ला दोन.
हां, 3000ला दोन साड्या.
सध्या खूप चालू असलेला सॉफ्ट सिल्क
पटोला.
पटोला सध्या मार्केटमध्ये सध्या काय सालानसाल चालत आलेला आहे आणि अजून चालतो, कायम चालणारा पॅटर्न पटोला.
हां, कायम चालणारा पॅटर्न आहे पटोला.
आपल्याकडे असा लाईन शेड चालतो हा पॅटर्न. यामध्ये तुम्हाला 7 ते 8 कलर बघायला भेटतात.
आणि डिझाईन वेगवेगळे असतील ते.
हा 3 डिझाईन आहेत आपल्याकडे अवेलेबल, यामध्ये बघू शकता तुम्ही.
याच्यामध्ये बॉर्डर पण वेगळी येते का?
हा 3 डिझाईन आणि 3ची बॉर्डर वेगवेगळी येते बघा. अशी डिझाईन येते या साडीची पटोला.
काही कॉन्ट्रास्ट मॅचिंग, काही सेल्फ आहे ना?
हा ही सध्या खूप चालू आहे, ट्रेंडिंग आयटम आहे, कायम चालत आलेला आहे. यामध्ये 10-12 कलर पण मॅचिंग मिळतात. ही बघा, ही वेगळी डिझाईन.
याची रेंज काय आहे?
ह्या साडीची प्राइस आपण पण जोडी ऑफर ठेवलेली आहे साडीची. सिंगल साडी घेतली तर तुम्हाला बसते 2000ला एक, दोन साड्या घेतल्या तर 3000ला दोन, 3000ला दोन.
हां, 3000ला दोन जोडी.
ही एक डिझाईन, ही एक डिझाईन आणि ही एक डिझाईन, 3 डिझाईन अवेलेबल आहेत आपल्याकडे. आणि यामध्ये तुम्हाला 7-8 कलर मिळून जातील, प्रत्येकामध्ये तुम्हाला कलर मिळून जातील.
7-8 कलर.
या डिझाईनमध्ये पण कलर आहे. हा येलो कलर बघा, खूप सुंदर दिसतो.
येलो कलर छान आहे, सुंदर दिसतो तो. त्याची बॉर्डर पण छान आहे.
हे बघा.
आणि याच्यामध्ये सिंगल पीस मिळेल, क्वांटिटी पण मिळेल ना?
हा तुम्हाला दुकान चालू करायचं, छोटा मोठा बिझनेस करायचा आहे, घरगुती विकताय, त्यासाठी चालतं, आपल्याकडून घेऊन जातं, काय अडचण नाहीये. तुम्ही 4 पैसे कमवले तर आमचा पण फायदा, तुमचा पण फायदा. छोटा मोठा बिझनेस तुम्ही चालू करू शकता. त्यामध्ये तुम्हाला Wholesale मध्ये अजून डिस्काउंट होईल.
अच्छा, Wholesale मध्ये अजून डिस्काउंट.
हा Wholesale मध्ये रेट थोडेसे वेगळे जातात. करायचे त्यासाठी असे बंडल टू बंडल साड्या मिळून जातात तुम्हाला.
हां,
हे बघा.
ह्याच्यात सिंगल पीस नाही मिळणार का?
यात सिंगल पीस भेटेल, पण ह्या साड्या ज्या आहेत ना ह्या देण्या घेण्यासाठी पण चालतात, विक्रीसाठी घेऊन जायचे असतील तर जाऊ शकता.
हां हां, देण्या घेण्यासाठी.
यामध्ये तुम्हाला स्टार्टिंग रेंज बघा अशी बघायला भेटेल. आपल्याकडे स्टार्टिंग रेंज ह्या साड्यांची चालू होते. ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त 195 पासून स्टार्ट आहे.
195 पासून.
195 पासून ह्या साड्या बघायला भेटतील. यात तुम्हाला 10-15 डिझाईन बघायला भेटतील. गट्टा टू गट्टा माल येतो यामध्ये.
आणि ह्या विथ ब्लाऊज पीस आहेत ना सगळ्यांना?
हा सगळ्यांना ब्लाऊज येतो, विदाऊट ब्लाऊज काहीच नाही, सगळ्यांना ब्लाऊज येतो. हे बघा असं सगळं असं पार्सल टू पार्सल, गट्टा टू गट्टा माल चालतो.
हे बघा, असं कॉटन लिनन मध्ये बघितलं, कॉटन लिनन मध्ये पण स्टार्टिंग 180 पासून स्टार्ट होते.
कॉटन
हा, 180 पासून स्टार्ट रेंज आहे.
180 पासून.
तर तुम्हाला हे 500 550 पासून बघायला भेटतील ह्या साड्या.
ओके.
यामध्ये तुम्ही बघितलं तर हे आयटम हा जोडी ऑफर 400ला 2, 400ला जोडी, एक पीस 300ला विकतो आपण.
400ला जोडी.
हा बघा, हा आयटम 185 रुपये.
185 रुपये.
हा 185 रुपये, 210 रुपये,
210.
180 रुपये आहे with blouse piece, with blouse, with blouse.
180 रुपयाला single sari with blouse येणार आहे.
आता आपण पैठण्या बघणार आहे.
Paithani
हा, आणि पैठण्या म्हणजे एकदम ऑफर प्राईजमध्ये देणार आहे, जे मार्केटमध्ये कोणी देणार नाही अशा प्राईजमध्ये देणार आहे आपण.
Semisilk
हे बघा, हे जे गोंडे वगैरे बघू शकता तुम्ही, मोतीवाले गोंडे आहेत.
गोंडे.
हे साधे गोंडे बघायला गेले ना तुम्ही 300 ते 350 रुपये गोंडे बनवायला लागतात. साडी बघा, एकदम सॉफ्ट मटेरियल येईल. प्रत्येकामध्ये 5 ते 6 कलर अवेलेबल आहेत. ह्या साड्यांची प्राइस तुम्हाला फक्त आणि फक्त जोडी ऑफरमध्ये भेटणार आहे. सिंगल पीस घेतला तर 1000 रुपयाला, 2 पीस घेतले तर 1500ला 2, 1500ला जोडी.
1500ला जोडी.
यामध्ये डिझाईन वेगवेगळ्या डिझाईन बघायला भेटतील. 6 ते 7 डिझाईन आहेत यामध्ये बघा, बघू शकता तुम्ही, वेगवेगळी डिझाईन आहे यामध्ये. हे बघा, 1500ला जोडी Paithani.
1500ला जोडी. डिझाईन कोणती सिलेक्ट केली तरी चालेल.
हा, कोणतीही घ्या, 1500ला जोडी. वेगवेगळी डिझाईन घेतली तरी 1500ला जोडी भेटेल, असं नाही की तीच डिझाईन घ्या.
1500ला.
जो की कांचीपुरम बुट्टा येईल, सगळं पूर्ण मीना काम येईल साडीवरती. साडी पण पाहू शकता तुम्ही, ऑल ओव्हर भरलेली साडी येते, ऑल ओव्हर भरलेली आणि प्रिंट नाहीये, पूर्ण धाग्याने विणलेली साडी आहे.
धाग्याने विणलेली.
हा, पूर्ण धागा वर्क केलेला आहे आणि ब्लाऊज हेवी आहे.
हेवी ब्लाऊज ब्रोकेड.
ही साडी बाहेर तुम्ही बघायला गेलं तर तुम्हाला नक्कीच साडी 1500 ते 1600च्या रेंजमध्ये बघायला भेटेल. या साड्यांमध्ये पण आपण जोडी ऑफर लावलेली आहे.
हां,
सिंगल पीस 1200 रुपयाला, 2 पीस 2000ला 2 पीस.
2000ला जोडी.
हा, 2000ला जोडी. यामध्ये पण आपण डिझाईन वगैरे ठेवलेले आहेत. यामध्ये बघू शकता तुम्ही 5 ते 6 डिझाईन आहेत वेगवेगळ्या. यामध्ये तुम्ही कोणत्याही डिझाईनमधले घेऊ शकता.
कोणतीही डिझाईन चालेल.
हा, यामध्ये 4 ते 5 कलर तुम्हाला अवेलेबल आहे. कव्हर करणार आहे.
कॅटलॉग.
हा, हे ब्रासो मटेरियल येईल.
हां,
यामध्ये 4 ते 5 कलर भेटतील आणि 2-3 डिझाईन पण बघायला भेटतील. आपल्याकडे कॅटलॉग पीस तुम्ही बघायला गेलं तर 400 रुपयापासून स्टार्ट आहे, तर एंड तुम्हाला 600 पर्यंत भेटून जातील पूर्ण कॅटलॉग पीस. यामध्ये 6-7 प्रकार आहेत, हे तुम्ही बघू शकता, वेगवेगळे प्रकार आहेत. यामध्ये कलर डिझाईन भेटून जातील. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन भेटतील.
बनवलेले आहेत वर्कमध्ये.
वर्कमध्ये
पाहू शकता, तुम्हाला 4 ते 5 डिझाईन बघायला भेटतील असे की हे वर्क वगैरे निघणार नाहीये, हे थ्रेड वर्क येतं आणि हे आतमध्ये जे आहे ते धाग्याचं वर्क आहे, म्हणजे असं निघणार वगैरे नाही.
धाग्याचं वर्क आहे,
तुम्ही पाहू शकता एकदम स्टँडर्ड क्वालिटी आहे, एकदम स्टँडर्ड दिसेल तुम्हाला घातल्यानंतर. ब्लाऊज पण तोच येतो. काही काही साड्यांमध्ये ब्लाऊजचा मटेरियल वेगळे येतं, ते लो क्वालिटी येतं, पण हे आपल्याकडे हेवी क्वालिटीचं मटेरियल आहे.
वेगळा असतं.
यामध्ये 5 ते 6 डिझाईन बघायला भेटतील तुम्हाला. हे बघा, आणि प्रत्येकामध्ये 6-6 कलर भेटतील तुम्हाला, 6 कलर भेटतील.
प्रत्येक डिझाईनमध्ये 6 कलर. याची रेंज काय आहे?
ह्याची रेंज तुम्हाला स्टार्टिंग भेटेल 500 पासून 700 पर्यंत एंड 7.
500 पासून चालू होते फॅन्सीमध्ये.
हां, विकण्यासाठी वगैरे पाहिजे असेल तर यामध्ये तुम्हाला डिस्काउंट वगैरे होऊन जाईल.
ओके.